नमस्कार मित्रांनो, मी Anil Mahapure Study Studio तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण work या टॉपिकला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, अतिशय बेसिकपासून आपण टॉपिकला सुरुवात करणार आहोत आणि एक एक दोन तीन आणि चार अशा चार टॉपिक चार लेक्चरमध्ये या टॉपिकला आपण कव्हर करणार आहे. चला तर मित्रांनो, एकदम बेसिकपासून घेणार आहेत. या लेक्चर बघितल्यानंतर तुम्हाला कार्यावरील तुमचा एकही प्रश्न चुकणार नाही. आपण लसावी पद्धतीने या टॉपिकला कसं कव्हर करणार आहोत ते बघा. आपला टॉपिक वन असणार आहे, एकदम सिंपल आणि सुरुवातपासून असणार आहे, जेणेकरून तुम्ही कोणताही प्रश्न आला तो सहज सोडू शकता. बघा, तुम्हाला स्क्रीनवर प्रश्न दिसत असेल. एका व्यक्तीला एक काम करण्यासाठी सहा दहा दिवस लागतात, दुसऱ्याला तेच काम करण्यासाठी पंधरा दिवस लागतात, तर दोघा मिळून ते काम किती दिवसात करेल? बघा, आता एका व्यक्तीला, आता तो व्यक्तीचं नाव नाही दिलंय तर आपण कन्सिडर करूया ए आणि बी असे दोन व्यक्ती आहेत. बघा, ए या व्यक्तीला एक काम करण्यासाठी दहा दिवस लागतात आणि बी या व्यक्तीला तेच काम करण्यासाठी पंधरा दिवस लागतात. आता याचा आपण लसावी काढून घ्यायचा. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना लसावी काढण्यात खूप प्रॉब्लेम होतात, परंतु मी तुम्हाला लसावी कसा काढायचा अगदी काही सेना ते सुद्धा सांगणार आहे. बघा, लसावी काढण्यासाठी सगळ्यात पहिले आपण जे मोठी संख्या आहे ते लिहून घ्यायचे आणि भा भागाकारामध्ये सगळ्यात लहान संख्या लिहून घ्यायची. आता या दोन्हीला अशी कॉमन संख्या शोधायची की दोन्हीला पण भाग गेला पाहिजे. आता सगळ्यात मोठी कॉमन संख्या जी आहे पाच, पाचनं ह्या दहाला पण भाग जातो आणि पाचनं पंधराला पण भाग जातो, परंतु पाचनं फक्त खालील संख्येला भाग द्यायचा, पाच दुने दहा. आता पूर्ण भाग गेला दोनने. आता प वरील संख्या आणि दोनने याचा दोन याचा गुणाकार करून घ्यायचा, म्हणजे पंधरा दोन्ही तीस, म्हणजे याचा आपल्याला लसावी मिळेल तीस. आता बघा, ए एका ए संपूर्ण काम दहा दिवसात करतो आणि पूर्ण टोटल काम आपल्याला मिळाले तीस, म्हणजे एका दिवशी एचं काम काढायचं असेल तर आपण तीस भागीला दहा केलं तर आपल्याला मिळतात तीन, म्हणजे ए एका दिवशी तीन काम करत असेल. तसंच बी संपूर्ण काम हे पंधरा दिवसात करतो, टोटल काम आपल्याला दिलंय तीस, तर त्याचं एका दिवसाचं काम काढायचं असेल तर आपण तीस भागीला पंधरा केलं तर आपल्याला मिळतात दोन, म्हणजे बी बी एका दिवशी दोन काम करत असेल. आपल्याला प्रश्नामध्ये काय म्हटलं आहे, दोघा मिळून ते काम किती दिवसात करणार. आपल्याला जो टोटल काम मिळाला आहे तीस, आता तीस टोटल काम मिळालं आहे. ए एका दिवशी तीन काम करतो आणि बी एका दिवशी दोन काम करतो, म्हणजे ते आपण म्हणू शकतो की एका दिवशी दोघांनी मिळून काम केलं तर एका दिवशी ते पाच काम करतात. आता टोटल काम आपल्याकडे तीस आहेत, एका दिवशी ते पाच काम करतात, तर हे तीस काम करण्याला दोघाला किती दिवस लागेल, पाच सकन तीस. तर या प्रश्नाचं उत्तर हे सहा दिवस असेल. बघा मित्रांनो, एकदम सोपी लेवलचा प्रश्न होता. तुम्हाला मी लसावी सांगितलं कशा प्रकारे आपण आता याच्यानंतर लसावी याच पद्धतीने काढत जायचं. आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न कोणताही फॉर्म्युला न वापरता आपण लसावी पद्धतीने काढू शकतो. चला तर बघूया पुढील प्रश्न याच प्रकारचा, त्यावरून तुम्हाला अधिक तुमची बेसिक हे कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. बघा, पुढील प्रश्न त्याच प्रकारचा आहे. एका व्यक्तीला एक काम करण्यासाठी वीस दिवस लागतात, दुसऱ्याला तेच काम करण्यासाठी तीस दिवस लागतात, दोघा मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतात. बघा, आपल्याला व्यक्तीचे नाव नाही दिले तर मी तुम्हाला समजण्यासाठी दोन व्यक्ती घेतो, ए आणि बी. आता बघा, एला एक काम करण्यासाठी वीस दिवस लागतात आणि बी ला तेच काम करण्यासाठी तीस दिवस लागतात. आता नेहमीप्रमाणे याचा लसावी काढून घ्यायचा. मी तुम्हाला लसावी सांगितलं कसा काढायचा. बघा, सर्वात मोठी संख्या वर घ्यायची आणि सगळ्यात लहान संख्या खाली घ्यायची. आता बघा, अशी कॉमन संख्या शोधायची की दोघी दोनाला पण भाग गेला पाहिजे, म्हणजे दहा अशी कॉमन संख्या आहेत, म्हणजे दहा एक दहा, दहा दोन वीस, फक्त खालच्या संख्येला भाग द्यायचा. आता पूर्ण भाग गेला दोन, वरची संख्या आणि या दोनचा गुणाकार करून घ्यायचा, म्हणजे तीस दोन्ही साठ, तर याचा लसावी आपल्याला मिळतो साठ.
आता बघा, ए एक ए संपूर्ण काम वीस दिवसात करतो आणि संपूर्ण टोटल काम आपलं साठ आहे, तर ए, एचं एका दिवसाचं काम आपल्याला काढायचं असेल तर आपण म्हणू शकतो साठ भागेला वीस केलं तर आपल्याला वीस त्रिक साठ, म्हणजे ए एका दिवशी तीन काम करतो. बी संपूर्ण काम तीस दिवसात करतो, टोटल काम साठ आहे, तर एका दिवसाचं काम काढायचं असेल तर आपण म्हणू शकतो तीस दुने साठ, तर बी एका दिवशी दोन काम करतो. आपल्याला प्रश्नामध्ये म्हटलं आहे ते दोघं मिळून ते काम किती दिवसात करेल. आता ए एका दिवशी तीन काम करतो, बी एका दिवशी दोन काम करतो, तर दोघं मिळून एका दिवशी म्हटलं तर पाच काम करतात. आपल्याला टोटल काम दिलं आहे साठ. आता एका दिवशी पाच काम करतात, टोटल काम साठ आहे, तर साठ भागेला आपण पाच केलं तर याचा पाच एक पाच, पाच दोन दहा, तर ते दोघं मिळून ते काम हे बारा दिवसात पूर्ण करेल. तर या प्रश्नाचं उत्तर हे ऑप्शन क्रमांक दोन हे बारा हे आपलं बरोबर असणार आहे. बघा मित्रांनो, एकदम सोपी कन्सेप्ट आहे, आपण फॉर्म्युला वापरत नाही, लसावी बेसनं काढत आहे. यामध्ये तुमचा लसावी परफेक्ट होऊन जाईल. लसावी हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे मित्रांनो, हा प्रत्येक टॉपिकमध्ये तुम्हाला कामी पडणार आहे, जसं की railway work, time and work, अशा खूप सारे चॅप्टरमध्ये हा लसावी चॅप्टर हा आपल्याला कामी पडतो. बघा पुढील प्रश्न याच प्रकारे. बघा पुढील प्रश्न पण त्याच प्रकारे आहे मित्रांनो. एका व्यक्तीला एक काम करण्यासाठी चार दिवस लागतात, दुसऱ्याला तेच काम करण्यासाठी सहा दिवस लागतात, दोघा मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करेल. एकदम असे ते बेसिक लेवलच आहेत. एका व्यक्तीला, एक व्यक्ती, आपल्याला व्यक्तीचं नाव नाही दिलं तर आपण स्वतः कन्सिडर करूया. दोन व्यक्ती आहेत ए आणि बी. एला एक काम करण्यासाठी चार दिवस लागतात, बीला दुसऱ्याला तेच काम करण्यासाठी सहा, म्हणजे बीला सहा दिवस लागतात. याचा लसावी काढून घ्यायचा. आता लसावी कसं काढायचं, सगळ्यात मोठी संख्या वर घ्यायची, त्याच खाली लहान संख्या घ्यायची, अशी कॉमन संख्या शोधायची की दोघ-, दोघाला पण भाग गेला पाहिजे. मोठ्यात मोठी कॉमन संख्या दोन आहेत, कारण तीन न तर चारला जाणार नाही, तीन न सहाला जातो पण चारला जाणार, परंतु दोन, दोन न चारला पण जातो, सहा न पण जातो, बे दुने चार. आता वरची संख्या आणि भाग गेलेली संख्येचा गुणाकार करायचा, म्हणजे साइन दुने बारा, तर याचा लसावी आपल्याला बारा मिळतो. बघा आता ए एका दिवस ए संपूर्ण काम चार दिवसात करतो, आपण संपूर्ण काम बारा आहे, तर एचं एक दिवसाचं काम काढायचं असेल तर बारा भागेला चार केलं, चार त्रिक बारा, तर ए एका दिवशी तीन काम करतो. तसंच बी हे संपूर्ण काम सहा दिवसात करतो आणि स-, एका दिवसाचं काम काढायचं असेल, टोटल काम आपल्याला बारा मिळालं तर बारा भागेला सहा केलं तर एका दिवशी बी दोन काम करतो, तर याचं उत्तर येईल दोन. आता दोघं मिळून एका दिवशी किती काम करतात, ए एका दिवशी तीन काम करतो, बी एका दिवशी दोन काम करतो, दोघं मिळून एका दिवशी पाच काम करतात. तर टोटल काम किती आहेत आपल्याकडे बारा दिले आहेत, तर टोटल काम करायला त्यांना किती दिवस लागेल, तर बारा भागेला पाच केलं, पाच दुने पाच दुने दहा, दोन बटे पाच छेद. बघा दोन दिवस, दोन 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 आपण पाच दिवस इतके त्यांना दिवस लागेल. तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे आपल्याला ऑप्शन क्रमांक एक मध्ये अशा प्रकारचं उत्तर दिसतंय, तर ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार. बघा मित्रांनो, Type one.